विधानसभा निवडणूक 2024 साठी फुलंब्री विधानसभा मतदारसंघ 106 मध्ये मतदार दुपारी उशिरा 3 वाजेनंतर घराबाहेर पडल्याने उशिरापर्यंत मतदान केंद्रांवर रांगा दिसून आल्या, तर अनेक मतदार उदासीन असल्यामुळे मतदानाची टक्केवारी घसरलेली दिसून आली. MAHARASHTRA विधानसभा निवडणूक 2024 साठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण, फुलंब्री, गंगापूर, सिल्लोड, कन्नडसह छत्रपती संभाजीनगर शहरात पूर्व, पश्चिम, मध्य अशा 3 जिल्ह्यात 8 विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान संपन्न झाले. जिल्ह्यात सिल्लोड मतदारसंघातील मतांची टक्केवारी वाढलेली आढळली, तर शहरात मतदार हा उदासीन आढळला. जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात मतदार मतदानासाठी उदासीन असल्याचे दिसून आल्यामुळे मतांची टक्केवारी सरासरी 70% आत आढळून आली. ग्रामीण भागात अनेक मतदार हा दुपारी 3 ते 4 वाजेनंतर घराबाहेर मतदानासाठी निघाल्यामुळे सायंकाळी 6 नंतर मतदान केंद्राबाहेर लांबच लांब रांगा लागल्याचे दिसून आले. फुलंब्री तालुक्यातील अनेक बूथवर सकाळी 7 वाजेपासून रात्री 8 पर्यंत मतदान सुरू होते. यासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. फुलंब्री मतदारसंघातील 27 उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले आहे. प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.